नमस्कार, Attal Mat न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
नवभारत अभियान अंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निवासी अतिक्रमण नियमित करा व अन्य मागण्यांसाठी लक्षवेधी उपोषण संपन्न झाले. चिकलठाणा गट क्रमांक 473 शासकीय गायरानवरील सन 1986-87 पासूनच्या निवासी अतिक्रमणधारकांना 17 नोव्हेंबर 2018च्या शासन निर्णयानुसार प्रति अतिक्रमणधारकास 1500 स्क्वेअर फूट जागा तसेच घरांना माफक दरात गुंठेवारी योजनेचा लाभ देण्यासाठी व नागरिक सुविधा पुरवण्यासाठी महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर यांना सूचित करा अशी मागणी नवभारत अभियान शहर जिल्हा शाखेतर्फे करण्यात आली, असे निवेदन उपजिल्हाधिकारी साहेब यांना देण्यात आले. 9 ऑगस्टपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही नवभारत अभियानतर्फे देण्यात आला. 9 ऑगस्टपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही नवभारत अभियानतर्फे देण्यात आला.
आमच्या दोनच मागण्या आहेत फक्त. गट नंबर 473 चिकलठाणा यांना GR नुसार 17 नोव्हेंबर 2018चा जो GR आहे त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की 2011च्या अगोदर ज्या ज्या लोकांनी वास्तव्य केलं आहे त्यांना मालकी प्रदान करावी, 1500 स्क्वेअर फूट प्रति व्यक्ती त्या ठिकाणी वाटप करा अशी मागणी आहे प्रत्येक घराला. ही आमची पहिली मागणी असेल. आणि दुसरी मागणी आमची अशी आहे की माननीय आयुक्त साहेबांना जिल्हाधिकारी साहेबांनी सूचित करावं की या लोकांना गुंठेवारी समाविष्ट करावं, त्याचबरोबर तिथं असणाऱ्या सोयीसुविधा देखील यांना प्रोव्हाइड कराव्या. या फक्त दोनच मागण्या आहेत आमच्या. आणि सर, विषय असा आहे की कितीतरी वर्षापासून फक्त आंदोलनं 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 चालू आहेत. मग या लोकांनी नक्की इथं राहायचं की इथलं नागरिकत्व सोडायचं काही समजून लागलेलं. गायरानधारकांचं तसंच आहे, जे लोक कास्त करतायत जमिनी, अगदी 60-65च्या लोकांचे आम्ही पुरावे बघितले, म्हणजे इतकी अनास्था, नक्की काय चाललंय, कोणाचं कोणाला पायपोस नाही की कोणाचं कंट्रोलिंग नाही असं आम्हाला कधी कधी वाटतं. आमची स्पष्ट मागणी आहे सर, या प्रकरणामध्ये आपण लक्षपूर्वक ध्यान द्या आणि माननीय आयुक्त मनपा यांना सूचित करा की यांना मालकी कशा पद्धतीनं देता येईल. आणि जर समजा याच्यात पुरावे नसतील तर आम्ही म्हणणारच नाही की आम्हाला एक गुंठा पण द्या म्हणून. वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार केले. माननीय मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांना आम्ही 10 वेळेस भेटलो, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात होते त्यांना 50 वेळेस भेटलो. ते सांगायचे अरे 10 दिवसात करतो, 15 दिवसात करतो. आम्ही अक्षरशः हजार हजार लोकांनी घेराव टाकला मुख्यमंत्र्यांना आणि पालकमंत्र्यांना, फक्त आम्हाला आश्वासनं भेटले. आमची एकच विनंती असेल या सगळ्या लोकांच्या वतीनं यांना मालकी प्रदान कशा पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने आम्हाला तुम्ही रिलीफ द्या.
फोटो काढून घ्या. या ना ताई. 80ला. आणि सर, आम्हाला जर 8 ऑगस्टपर्यंत यात सकारात्मक उत्तर नाही भेटलं तर 9 ऑगस्टला क्रांतिदिनी आम्ही खूप मोठा या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहे. काही लोकांचं तर म्हणणं आहे, आम्ही आत्मदहनच करतो.
थोडा वेळ द्या ना आता.
थोडा वेळ म्हणता म्हणता लय वर्ष झाले सर, 40-50 वर्ष होऊन आम्हाला.
सर,
मला तर 8 मिनिट, म्हणजे 8 मिनिटं झाले आता.
हो हो
का मी चार्ज घेऊन आता 10-15 मिनिट झाले.
नाही, काय हरकत तुम्ही डिसिजन मेकर आहे, काय हरकत नाही.
मला वाचावं लागेल.
आणि आम्हाला ना तुमच्याकडनं अपेक्षा आहे सर, सकारात्मक आम्हाला काहीतरी द्या.
Yes.
Thank you.
Yes.
येतो सर मग, हा?
तुम्हाला उशीर घ्यावं लागेल याची.
हो, खालून घेतो ना.
नवभारत अभियाना अंतर्गतमध्ये आज तुम्ही इथं आंदोलनासाठी बसले जिल्हाधिकाऱ्याला, काय मागणी आहे तुमच्या प्रमुख मागणी?
माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे आम्ही फक्त आणि फक्त दोनच मागण्या घेऊन बसलेलो आहोत. चिकलठाणा येथील गट नंबर 473 मध्ये 1986-87 पासून सदरील सगळे रहिवासी हे निवासी अतिक्रमण करून बसलेले आहेत. आमची स्पष्ट मागणी आहे की नोव्हेंबर 2018चा जो शासनाचा GR आहे त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे, 1 जानेवारी 2011 पर्यंत ज्या ज्या लोकांनी वसाहती केलेल्या असतील, ज्या ज्या लोकांनी घरं बांधलेले असतील, ज्या ज्या लोकांनी झोपड्या बांधलेल्या असतील त्यांना मालकी प्रदान केली पाहिजे. त्याचबरोबर आमचं म्हणणं आहे की या प्रत्येक घरावाल्यांना 1500 स्क्वेअर फीट जागा ही मिळाली पाहिजे. दुसरी मागणी आमची अशी आहे की गुंठेवारी महापालिकेने यांना गुंठेवारी मोफत दिली पाहिजे. त्याचबरोबर एकीकडे माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी एकीकडे सांगतायत की 2022 पर्यंत एकही भारतीय बिना घराचा राहू नये. मग या लोकांना माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आता एक परिपत्रक काढलं की काही लोकांचे अतिक्रमण आपण निष्कासित करतोय, कालबद्धरित्या यांना बाहेर करायचं. म्हणजे नक्की काय शासनाची भूमिका काय, दुहेरी भूमिका, दुटप्पी भूमिका आम्हाला ही संशयास्पद वाटते. आमची स्पष्ट मागणी आहे की प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला जर घर द्यायचं आहे तर ही मंडळी शासनाच्या नियमानुसार मालकीत बसते, यांना मालकी प्रदान करा. त्याचबरोबर यांना महापालिकेकडनं गुंठेवारी लागू करून यांना तिथं असणाऱ्या सोयीसुविधा पुरवा. या दोनच मागण्या या ठिकाणी आम्ही घेऊन बसलेलो आहोत. जर समजा आम्हाला 9 तारखेपर्यंत यांना मालकी प्रदान झाली नाही तर येणाऱ्या 9 ऑगस्ट क्रांतिदिनी यापेक्षा मोठ्या स्वरूपात आम्ही आमरण उपोषण आणि त्यानंतर मोठ्या स्वरूपाचे तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
तुम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेट घेतली का आता?
आम्ही वेळोवेळी त्यांना या स्वरूपाचे निवेदन अर्ज दिलेले आहेत. महापालिकेला देखील वेळोवेळी अर्ज दिलेले आहेत. माननीय महसूल मंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना, पालकमंत्री आपले बाळासाहेब थोरात यांना पण आम्ही निवेदनं दिलेले आहेत. पृथ्वीराज चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांना पण प्रत्यक्ष भेटून आम्ही निवेदनं दिलेले आहेत. परंतु आम्हाला पाहिजे त्या स्वरूपाचं शासनाचा पत्रव्यवहार, शासनाचे आम्हाला मालकी देण्याचे कागदपत्र अद्यापर्यंत भेटलेले नाही आहेत. आमची स्पष्ट मागणी आहे की या सगळ्या रहिवाशांना या ठिकाणी 1500-1500 स्क्वेअर फीटची जागा ही घरासाठी मिळाली पाहिजे.
आपलं नाव?
मी ॲडव्होकेट जगन साळवे. या आजच्या या लाक्षणिक उपोषणाचं नेतृत्व माननीय हिरालालजी मगरे, नंदू हिवाळे, जिल्हाध्यक्ष नवभारत अभियान हे करतायत.
सर, गव्हर्नमेंटचा GR होता की 1986-87च्या बी अगोदरचे जे काय हे होते घरं, जे रहिवासी आहेत, तर त्यांना त्यावेळेस ते कूळ कायद्यानिमित्त राहील त्याची जागा का असेल त्याची जमीन, तर मग त्या नियमाचं काय झालं?
मुळात काय झालं, 2000 तारखेच्या अगोदर जी जी मंडळी झोपड्या करून राहतीये, जी जी मंडळी घर करून राहतीये, ज्यांनी पक्के घरं केले असतील तिथं.
नवभारत अभियाना अंतर्गतमध्ये आज तुम्ही इथं आंदोलनासाठी बसले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, काय मागणी आहे तुमच्या प्रमुख मागणी?
माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे आम्ही फक्त आणि फक्त दोनच मागण्या घेऊन बसलेलो आहोत. चिकलठाणा येथील गट नंबर 473 मध्ये 1986-87 पासून सदरील सगळे रहिवासी हे निवासी अतिक्रमण करून बसलेले आहेत. आमची स्पष्ट मागणी आहे की नोव्हेंबर 2018चा जो शासनाचा GR आहे त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे, 1 जानेवारी 2011 पर्यंत ज्या ज्या लोकांनी वसाहती केलेल्या असतील, ज्या ज्या लोकांनी घरं बांधलेले असतील, ज्या ज्या लोकांनी झोपड्या बांधलेल्या असतील त्यांना मालकी प्रदान केली पाहिजे. त्याचबरोबर आमचं म्हणणं आहे की या प्रत्येक घरावाल्यांना 1500 स्क्वेअर फीट जागा ही मिळाली पाहिजे. दुसरी मागणी आमची अशी आहे की गुंठेवारी महापालिकेने यांना गुंठेवारी मोफत दिली पाहिजे. त्याचबरोबर एकीकडे माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी एकीकडे सांगतायत की 2022 पर्यंत एकही भारतीय बिना घराचा राहू नये. मग या लोकांना माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आता एक परिपत्रक काढलं की काही लोकांचे अतिक्रमण आपण निष्कासित करतोय, कालबद्धरित्या यांना बाहेर करायचं. म्हणजे नक्की काय शासनाची भूमिका काय, दुहेरी भूमिका, दुटप्पी भूमिका आम्हाला ही संशयास्पद वाटते. आमची स्पष्ट मागणी आहे की प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला जर घर द्यायचं आहे तर ही मंडळी शासनाच्या नियमानुसार मालकीत बसते, यांना मालकी प्रदान करा. त्याचबरोबर यांना महापालिकेकडनं गुंठेवारी लागू करून यांना तिथं असणाऱ्या सोयीसुविधा पुरवा. या दोनच मागण्या या ठिकाणी आम्ही घेऊन बसलेलो आहोत. जर समजा आम्हाला 9 तारखेपर्यंत यांना मालकी प्रदान झाली नाही तर येणाऱ्या 9 ऑगस्ट क्रांतिदिनी यापेक्षा मोठ्या स्वरूपात आम्ही आमरण उपोषण आणि त्यानंतर मोठ्या स्वरूपाचे तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
तुम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेट घेतली का आता?
आम्ही वेळोवेळी त्यांना या स्वरूपाचे निवेदन अर्ज दिलेले आहेत. महापालिकेला देखील वेळोवेळी अर्ज दिलेले आहेत. माननीय महसूल मंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना, पालकमंत्री आपले बाळासाहेब थोरात यांना पण आम्ही निवेदनं दिलेले आहेत. पृथ्वीराज चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांना पण प्रत्यक्ष भेटून आम्ही निवेदनं दिलेले आहेत. परंतु आम्हाला पाहिजे त्या स्वरूपाचं शासनाचा पत्रव्यवहार, शासनाचे आम्हाला मालकी देण्याचे कागदपत्र अद्यापर्यंत भेटलेले नाही आहेत. आमची स्पष्ट मागणी आहे की या सगळ्या रहिवाशांना या ठिकाणी 1500-1500 स्क्वेअर फीटचे जागा ही घरासाठी मिळाली पाहिजे.
मी ॲडव्होकेट जगन साळवे. या आजच्या या लाक्षणिक उपोषणाचं नेतृत्व माननीय हिरालालजी मगरे, नंदू हिवाळे, जिल्हाध्यक्ष नवभारत अभियान हे करतायत.
सर, गव्हर्नमेंटचा GR होता की 1986-87च्या बी अगोदरचे जे काय हे होते घरं, जे रहिवासी आहेत, तर त्यांना त्यावेळेस ते कूळ कायद्यानिमित्त राहील त्याची जागा का असेल त्याची जमीन, तर मग त्या नियमाचं काय झालं?
मुळात काय झालं? दोन